अपडेट इंडिया टीव्ही सांगली जिल्ह्यातील बांधकाम कामगार यांना भांडी वाटप बंद करा वैभव फसाले आज सांगली येथे सहायक कामगार आयुक्त मुज्जवल मुजावर यांना बांधकाम कामगार प्रश्नी निवेदन देण्यात आले जुलै महिन्यापासून बांधकाम कामगार यांचे तपासणी अर्ज थांबवले आहेत त्यामध्ये नोंदणी व नूतनीकरण व स्कॉलरशिप महत्वाचे आहे चौकशी पथकमुळे अनेक एजंट व बोबस कामगार यांचे धाबे दणाणले आहेत काही लोकांनी बोगस कागदपत्रे इडेट करून लाभ घेतला असे आढळून येत तरी सांगली जिल्हा सहायक कामगार आयुक्त मुजावर यांनी भांडी वाटप चालू केलेले आहे त्यामुळे पुन्हा बोगस कामगार लाभ घेण्यासाठी गर्दी करत आहेत तरी जोपर्यंत बोगस कामगार नोंदणी पथक अहवाल सादर करत नाही तोपर्यंत भांडी वाटप बंद करावे जेणेकरून पारदर्शक करभार इमारत व इतर बांधकाम कामगार काम कल्याण मंडळ यांचा काम सोपे होईल स्वराज जनरल कामगार सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माझे अध्यक्ष इस्लामपूर कामगार मोर्चा आज आम्ही संघटनेमार्फत माननीय मुजावर साहेब कामगार आयुक्त यांना निवेदन पत्र दिलेलं आहे की आज आपल्या भागामध्ये बांधकाम कामगार यांच्याविषयी बोगस कामगारांची चौकशी कमिटी बसलेली आहे तर ही चौकशी कमिटी पूर्णपणे चौकशी करत आहे या चौकशी करत असताना त्यांनी आपले नवी नोंदणी नूतनीकरण लाभाचे अर्ज सगळी स्थगिती केले आहे तरी पण शासन चांगलं काम करत आहे मी या सगळ्या गोष्टीचाच अहवाल जो पात्र साद, शासनाकडे सादर होत नाही तो पात्र तुम्ही जे आता भांडी वाटप चालू आहे त्या भांडी वाटपामुळे परत आणि मोठ्या प्रमाणात बोगस बांधकाम कामगार वाढणार आहेत ते, ते तुम्ही लवकरात लवकर थांबवावे ही मी विनंतीवर योग्यरित्या कायदेशीर पद्धतीने कारवाई झालीच पाहिजे व बांधकाम कामगार जी माफी आहेत त्यांच्यावरही योग्यरित्या ही कारवाई तुम्ह झालीच पाहिजे